नमस्कार, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. यापूर्वी भाग नंबर 1 आणि भाग नंबर 2 मध्ये आपण आपल्या कार्यालयाची Website विनामुल्य कशी बनवावी याबाबतचे व्हिडिओ प्रसारित केलेले आहे. याबाबतच्या लिंक्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तर भाग नंबर 2 मध्ये आपण पेज लेआउट कसा बदलवावा याबाबतची माहिती आपण दिलेली आहे. त्यानंतर तयार केलेले पेज आपल्याला लेआउटमध्ये कसे जॉईन करायचे, म्हणजे जेणेकरून ते पेज आपल्या होम पेजवर दिसेल, याबाबतची माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आता भाग नंबर 3 मध्ये आपणासाठी काय असेल, तर जो Blog किंवा Website आहे त्या वेबसाईटसाठी आपण विशिष्ट लोगो असतो, तो लोगो आपण त्या ब्लॉगला किंवा वेबसाईटला कसा अटॅच करावा. त्यानंतर Blog किंवा वेबसाईटमधील फॉन्ट आपण कसे चेंज करावे याबाबतची माहिती असेल. तसेच Blog किंवा वेबसाईटमधील गॅझेट आपण कसे यूज करायचे याबाबतची माहिती आपण देणार आहोत. तर चला तर आपण सुरू करूया आपल्या वेबसाईटच्या प्रॅक्टिकलसाठी. आता आपण बघूया आपल्या वेबसाईटसाठी आपण लोगो कसा लावायचा आहे. तर हे हेडर नावाचं बटन जे दिसतंय त्या बटनवर आपण क्लिक करायचा आहे. त्यानंतर अशी छोटी विंडो आपल्या समोर येणार आहे. त्याच्यानंतर खाली इमेज दिसतंय बघा आपल्याला बटन. आता त्यामध्ये दोन प्रकारचे बटन्स आपल्याला दिलेले आहे. इनपुट URL, आपण जर का ते जो लोगो आहे तो लोगो आपल्या जीमेलच्या ड्रायव्हर सेव्ह असेल तर तिथून आपण त्याची लिंक कॉपी करू शकतो, किंवा तो जो लोगोची JPG आहे ती आपल्या कॉम्प्युटरमध्ये आहे आणि कॉम्प्युटरमधून आपल्याला ती घ्यायची आहे, तर त्यासाठी आपण अपलोड इमेज फ्रॉम कॉम्प्युटर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा ऑटोमॅटिकली खाली ब्राउज बटन आपल्याला दिसेल, त्या ब्राउज बटनवर आपण क्लिक करायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपला लोगो आहे सेव्ह केलेला आहे त्या तो लोगो वर क्लिक करायचा आणि ओपन म्हणायचा आहे. आता बघा तो लोगो इथे अपलोड होतो आहे. त्यानंतर तो लोगो इथे इमेजमध्ये आलेला आहे. तर आपण सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा इथल्या सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. तर आपण लावलेला लोगो आपल्या वेबसाईटच्या फ्रंट पेजवर आला आहे किंवा नाही याबाबत चेक करायचा आहे. तर पुन्हा आपण इथून रिफ्रेश करून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीनं आपला तो लोगो इथे आलेला आहे. तर आता आपण बघूया की बरेच ब्लॉगर्स किंवा बऱ्याच वेबसाईटवर जे कार्यालयीन प्रमुख किंवा जे ब्लॉग बनवणारे जे असतात त्यांचा फोटो आपणास बऱ्याचदा पाहावयास मिळतो. आपण ह्या बाजूला साधारणतः तो फोटो असतो. आपल्या इच्छेनुसार तो फोटो आपण या बाजूला किंवा या बाजूला कुठेही आपण घेऊ शकतो. तो फोटो आपण कसा अपलोड करणार आहोत ते बघायचं आहे. तर ॲड गॅजेटवर आपण ह्या पेजवरील ॲड गॅजेटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण इमेज घेणार आहोत म्हणून आपण इथे इमेज हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बघा, इमेज ऑप्शनवर सिलेक्ट केल्यानंतर इथे टायटल टाकायचा आहे. टायटल म्हणजे ज्या फोटोच्या वरच्या बाजूला येणार डायरेक्टर, संचालक किंवा जे काही आपले प्रमुख असतील ते इथे कॅप्शन्स मध्ये त्यांचं नाव टाकायचं आहे, gramvikas ई सेवा. त्यानंतर पुन्हा इथे जर का तो फोटो आपल्या गुगल ड्राईव्हवर असेल तर त्याची लिंक आपण या URL मध्ये पेस्ट करू शकतो. आता आपण जो फोटो आहे तो फोटो कॉम्प्युटरमधून घेणार आहोत म्हणून अपलोड इमेज फ्रॉम कॉम्प्युटर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ब्राउज बटनवर क्लिक करायचं आहे. फोटो आपल्याला तो निवडायचा आहे आणि ओपनवर क्लिक करायचा आहे. तो फोटो बघा, इथे समोर नो इमेज आहे, तिथे तो फोटो येणार. आता हा फोटो आल्यानंतर आपल्याला फोटो हा सिस्टमॅटिक पद्धतीने तिथे अरेंज झालेला असणं आवश्यक आहे. त्यासाठी खाली ऑप्शन आहे बघा, श्रिंक टू फिट, आणि त्यासमोर आहे हे बटन, त्यावर आपण क्लिक करायचं आहे आणि सेव्ह म्हणायचं आहे. सेव्ह म्हटल्यानंतर पुन्हा इथे सेव्ह म्हणायचं आहे. आपल्या फ्रंट पेजवर जायचं आहे आणि तिथे आपण पुन्हा रिफ्रेश करायचा आहे. बघा, हा एक लोगो आहे आणि इथे हा बघा आपण टाकला होता कॅप्शन. त्यानंतर ही इमेज, इथे आपण आपला फोटो सुद्धा आपण इथे ऍड करू शकतो.
आणि नाव आहे gramvikaseseva. अशा पद्धतीने आपण लोगो आणि फोटो आपण अटॅच कसा करावा याबाबतची माहिती आपण याद्वारे दिलेली आहे. आतापर्यंतचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवावी. तसेच हा व्हिडिओ परिपूर्ण बघावा, जेणेकरून आपली कुठलीही स्टेप स्किप होणार नाही व त्यामुळे आपणास अडचण येणार नाही. आता आपण बघूया की Blog किंवा वेबसाईटवरील जे काही फॉन्ट्स आहेत त्या फॉन्ट्सची किंवा लिंक्सची रंग कसे बदलतात त्याबाबत आपण बघणार आहोत. ते आहे आपलं थीम्स या बटनवर आपण क्लिक करायचं आहे. थीम्स बटनवर क्लिक केल्यानंतर आपण सिंपल थीम निवडलेली होती, त्यामुळे आपण कस्टमाइज या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण इथून यापूर्वी लेआउट सिलेक्ट केलेला होता. आता बघा, हा समोर हे लोगोचा कलर पांढरा आहे आणि त्यावरील टेक्स्टही व्हाईट आहे. आपण आता हा रंग कसा बदलायचा ते बघूया. त्यासाठी आपण जाऊया ॲडव्हान्स बटनवर आपण क्लिक करायचं आहे. आता ॲडव्हान्सवर क्लिक केल्यानंतर पेज टेक्स्ट हा ऑप्शन आपल्याला दिसतोय. यावर बाजूच्या डाऊन ॲरोवर आपण क्लिक केल्यानंतर बॅकग्राऊंड, लिंक्स, ब्लॉक टायटल अशी चार ऑप्शन दिसत आहेत. आपल्याला ब्लॉक टायटल्स चेंज करायचा आहे कलर, म्हणून आपण त्यावर क्लिक केलेला आहे. आता आपण रेड कलर घेऊया. बघा, आता इथून आपण त्याचा फॉन्टही वाढवू शकतो. इथे आपण 90चा फॉन्ट घेऊया. त्या पद्धतीने आपला ब्लॉक टायटलचा रंग बदललेला आहे. त्यानंतर पेज टेक्स्ट म्हणजे ह्या पेजवरील टेक्स्ट जे आहे त्याचा रंग आपण इथून बदलू शकतो. बघा, आता आपण ब्लॅकवर क्लिक करूया. आपल्याला हवे ते कलर आपण निवडून घेऊ शकता. त्यानंतर लिंक्स, आता आपण काही लिंक्स आपण देणार आहोत, त्या लिंकसाठी सुद्धा आपण इथून रंग चेंज करू शकतो. आपण आपल्या पद्धतीनेही याला रंग बदलवू शकतो. बघा, बॅकग्राऊंडचा पण कलर आपण बदलू शकतो. असे वेगवेगळ्या पद्धतीचा आपण ॲडव्हान्स वर क्लिक करायचा आहे. त्यानंतर पेज टेक्स्ट आहे, त्यानंतर ब्लॉक टायटल आहे. असे वेगवेगळे पद्धतीचे रंग आपण याद्वारे बदलू शकतो. इथे बॅकवर क्लिक करण्यापूर्वी इथे हे सेव्ह बटनवर क्लिक करायला विसरू नका. सेव्ह करायचा आहे, नंतर बॅक घ्यायचा आहे आपण जो काही, आणि त्यानंतर आपल्या लेआउटवर पुन्हा यायचं आहे आपण. आता आपण बघूया आपण जो रंग बदललेला आहे तो इथे डिस्प्ले होतो किंवा नाही, आपण रिफ्रेश करूया. बघा, या पद्धतीने रंग बदललेला आहे. तर आता आपण आपल्या वेबसाईटला किंवा ह्या ब्लॉगरमध्ये आपण आपल्या ब्लॉगरला भेट दिलेल्या लोकांची किंवा व्हिजिटरची संख्या आपणास जाणून घ्यायची असते बऱ्याचदा, की मी तयार केलेल्या वेबसाईटला किती व्हिजिट झाल्या याबाबतची माहिती आपल्याला पाहिजे असते. त्यासाठी आपण लेआउटवर क्लिक करायचं आहे. त्यासाठी एक गॅजेट आहे, आपण हे गॅजेट शक्यतो ब्लॉगच्या खालच्या साईडला असतं, म्हणून आपण ॲड गॅजेट म्हणूया. खाली स्क्रॉल करायचं आहे. आपण स्क्रॉल केल्यानंतर ब्लॉग स्टॅट्स यावर आपण क्लिक करायचं आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीचं याच्यामध्ये काउंटर स्टाईल दिलेली आहे. आपण ही काउंटर स्टाईल निवडूया. ॲनिमेटेड काउंटर्स वगैरे आपल्या पद्धतीने आपण ह्या गोष्टी चेक करून चेंज करायच्या आहे. सेव्ह करायचा आहे, पुन्हा रिफ्रेश करायचा आहे. आणि जे काही आपलं होम पेज आहे त्या पेजवर ते आला की नाही याची खात्री करत आहोत. बघा, टोटल पेज व्ह्युअर्सची संख्या इथे आलेली आहे. तर ह्या व्हिडिओद्वारे देण्यात आलेली माहिती आपणास कशी वाटली याबाबतची कमेंट्स आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी. तसेच हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपले सहकारी यांना निश्चितच आपण शेअर करून याबाबतची माहिती आपण देऊ शकतात. gramvikas ई सेवा टीमद्वारे असे अनेक नवनवीन विषयांची माहिती आपणास पुरवण्याचा प्रयत्न असतो. gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी व चुकींसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही.
भाग 1 आणि भाग 2 बाबतची जी काही लिंक आहे ती लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण एखादा भाग किंवा एखादी स्टेप आपणास समजली नसेल तर आपण त्या भाग 1 आणि भाग 2 वर जाऊन आपण ती बघू शकतात. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले खूप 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 आभार. धन्यवाद.